केंद्र शासन, भारत सरकार, राष्ट्रपती, पंतप्रधान व पेट्रोलियम मंत्री यांना जिल्हाधिकारी Wardha यांच्यामार्फत पेट्रोल व डिझेल दरवाढ कमी करण्याबाबत निवेदन सादर करीत राष्ट्रवादी युवक काँग्रेस Wardha जिल्हातर्फे पेट्रोल व डिझेल दरवाढ विरोधात केंद्र सरकारला धारेवर धरून Wardha येथील बजाज चौक पेट्रोल पंप मशीनला हार घालून निषेध नोंदवून युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष तथा Wardha panchayat समिती उपसभापती संदीप केटे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. ते म्हणाले की दिवसेंदिवस पेट्रोल व डिझेलचे दर वाढत असून सामान्य जनतेची आर्थिक लूट पेट्रोल व डिझेलच्या मार्फत होत असून सामान्य जनतेच्या खिशाला खीळ लावायचे काम केंद्र सरकार करीत असून त्याला लवकरात लवकर थांबवून केंद्र सरकारने पेट्रोल व डिझेलचे दर कमी करण्यात यावे, अन्यथा राष्ट्रवादी युवक काँग्रेस Wardha जिल्हातर्फे अभिनव व उग्र असे आंदोलन उभारण्यात येईल याची नोंद घ्यावी व याला सर्वस्वी जबाबदार केंद्र सरकार, प्रधानमंत्री, भारत सरकार व पेट्रोलियम मंत्री राहणार. या आंदोलनात आशिष रत्नमाला, नरेश लोखंडे, प्रणय कदम, मंगेश भोंगाडे, सचिन ठाकरे, अभिषेक समुद्रे, सुशांत जीवतोडे, मनीष काळे, सूरज देवडीकर, हिमेश इंगळे, डॉक्टर विनय मुन, सुनील चंदनखेडे, रोमदेव बालपांडे, श्रेयस उगेमुगे, पारस बागडे, अनिकेत सावरकर, निकेश भुसारी, कार्तिक भगत, वृषभ तिवसकर व इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.